बरं झालं उजे, तू किती दिवसांनी आले. बरं आता इथंच उभे राहून गप्पा मारणार आहे का बसणार पण आहे?
बस ना, चल ना.
बस तू, मी चहा पाणी घेऊन आले.
अगं राहू दे चहा पाणी, बस तू. तुझ्यापेक्षा काम आहे आमचं, बस. बरं ऐक ना,
काय काम आहे?
काय आहे का नाही गुड न्यूज? लाजली आहे का काय?
ए गप ग, कसली गुड न्यूज? माझ्या सासूने काय सुधरून दिलं पाहिजे ना बाई गुड न्यूज असायला.
का ग?
हा मग पाट
जायचं ना मग तिकडं, दोन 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 महिने राहायचं.
काय अगं इथं नाक्यावर गेलं तरी माग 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 असती. काय सांगायचंय तुला?
हम्म.
काय म्हणली तू?
ऐकलं वाटतं.
हा,
मी कुठं काय म्हणलं?
यासाठी चाली बाई तर माझ्या सुनेला आता कान भरायला. स्वतः तर गेली होती निघून.
त्या सासूला फक्त भांडणच पाहिजे बघ.
स्वतःच्या संसाराची काही काळजी नाही तुला. आता माझ्या सुनेच्या संसाराच वाटोळ करायला आली बाई तर.
तुम्ही कशाला आमच्या मैत्रिणीच्या गप्पा चोरून ऐकत आहे?
अगं त्यांना सवयच आहे.
चोरून बिरून काही नव्हते ऐकत मी.
हा
हा, तू आली बाई तिच्या बरोबर, आता लाव माझ्या घरात आग. आता माझ्या पोराच काही संसार होऊ नको देऊ सुखाचा.
हो, मला काय बोलू नका तुम्ही, कळलं? नीट बोला जरा.
तुला नको काय मग कशाला तिला सांगते का जाय तुम्ही माहेरी निघून म्हणून?
ए सरे, सांग बाई त्या सासूला.
हा,
हो सासूबाई कधी म्हंटले ते माहेरी जा?
अगं काय खोटं बोलते सरे.
बाबो, उलट त्यांनी चांगलं विचारलं काय गुड न्यूज आहे का?
हा, मी कानाने ऐकलं ना चांगलं.
मी म्हटलं आमची सासूबाई सुधरून देईन तर ना.
हा,
हा
मग आता मी काय करू आता सुधरून द्यायला? तुला नाही जमत तर तुला नाही व्हायना काय? मी काय माझ्या कशाला नाव घेऊ राहिली का? हा,
बाबो, पहाटे 4 वाजता उठून इथं खटखुट खटखुट चालू असतं, कशाने काय करायची गुड न्यूज तुमची?
मग तू माझ्या खटकुटकडे काय लक्ष देते?
आल्या मोठ्या.
तू तुझं लक्ष दे ना तिकडं. तू माझ्या खटकुटकडे कशा लक्ष देते?
हा इथं नाक्यावर गेला तरी माग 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 येते.
मला पहाटे
आणि म्हण
तुझ्या मागं माझं काम नाही का? मला पहाटे 4 वाजता उठायचं सवय.
आणि म्हणे मला नट्टू पाहिजे.
हा, मग पाहिजेच ना, तरी द्यायना ना तू.
हा देते ना
आणि आता ही बाई आली आणखीन
हो, मला कशाला बोलताय तुम्ही?
तुझं आता आहे ना.
भांडणं लावून द्यायला जाईल ती आणखीन राग राग निघून.
हा, भांडण मी कशाला भांडण लावून देऊ?
कशी तरी माझ्या पोराची गाडी आली रुळावर आता तर.
हा, गाडी रुळावर आली.
कधीच्या काळी आली तिच्याशी भांडणं गरजेचं आहे का तुम्हाला?
अगं आली तर मग काय मैत्रिणीच्या सुखदुःखाच्या गोष्टी करायच्या. हे असं तू बी जाय माझ्यासारखं, हे बोल नाही का असं? हा
बाबो
त्या सासूला फक्त बघा पाहिजे भांडण, दुसरं काय नको तिला.
हा, बरोबर आहे बाई तुझं.
तुम्हाला ना देखवतच नाही,
काय बरोबर आहे तुझं?
स्वतः तर नाही राहिली, गेली होती निघून.
नीट बोला. काय तुम्हाला काय करायचं आमच्यामध्ये?
हा आली बाई आता माझ्या घरात आणखीन भांडणं लावायला.
हा हा, भांडण लावायला.
सरे मी तुला पहिले सांगते, हिच्याशी जास्त बोलायचं नाही आणि जास्त येणं जाणं ठेवायचं नाही, सांगून ठेवते.
बघ सरे,
अजिबात ऐकणार नाही मी तुमचं.
आणि तुला सांगते, तुझ्या कामाशी काम कर आणि तुझं घर पाय, माझ्या घरी यायचं नाही जास्त.
मी माझ्या कामाशी कामच करते, तुम्हाला कोण बोलत नाही.
हा,
मी माझ्या मैत्रिणीला बोलायला आले, कळलं ना?
आता तुमच्या पायी मी माझी मैत्रीण पण तोडून टाकू का?
अगं मैत्रिणच.
माझा माहेर तर ऑलरेडी सोडलाय मी तुमच्या पायी, वर्ष झाले मी माझ्या माहेराला गेले नाही.
हा हा,
काम करून करून माझी तब्येत फार अशी धुळीला मिळाली. काय होते आणि काय झाले मी?
किती खराब झाली पोरगी
हा
काय होती काय होती, उलट सुधारली, चांगली झाली,
काम करून करून.
अगं बाबो काय बोलायचं.
गोरी गोमटी पडली इथं येऊन. हा,
हा
गोरी गोमटी.
मस्त खाती, दुपारची झोपा काढती, सकाळी 8-8 वाजता उठती, अर्ध काम तर मीच करते.
हा 6 वाजता उठून चूल पेटवितो माझा सासरा.
हा, 6 वाजता तू उठती. हा, तू आहे ना बाकीच्या नको पंचायती करू, आपलं घर पाय, लोकांचं कोणाचं ऐकत नको जाऊ.
हा हा असू दे असू दे, मी ना लोकांचं ऐकायला मी एवढी येडी नाही सासूबाई. तुम्ही बोलताय ना ते बघा. कधीच्या काळी आली मैत्रीण, गप्पा मारून देना काय नाही, सुख दुःख.
काय बाय कधीच्या काळी आली मैत्रीण, लईच मैत्रीण बाय अशी भांडणं लावून देणार, घरात आग लावणारी.
मी नाही भांडण लावले, कळलं ना? नीट बोला जरा.
हा, कशी म्हणते मग तिला तू बी जाई निघून.
काय बोलले मी?
हा,
हे कुठे गेले दिसनाच झाले.
मग तुम्ही जात नाही कुठं 5-6 महिने जायचं ना कुठं गावा बिवाला जरा.
मी कशाला जाऊ माझं घरदार सोडून?
हा, जरा जायचं ना जरा मोकळं जरा सुनाला लेकाला.
हा, माझे लेकरं, माझी सून, माझं पोरग सोडून मी कशाला जाऊ?
सुनले सुनले काय सारखं सारखं.
हा, तुझ्यासारखी नाही बाय मी.
हा.